कशी प्रेरणा मिळाली तुम्हाला?
हा सव्वीस जानेवारी चित्रपट बनवण्यामाग सुचलं आणि काय हेतू होता आणि चित्रपट कसा झाला त्याबद्दल थोडक्यात.
अ, नमस्कार, मी राज मोहिते. सव्वीस जानेवारी ही कन्सेप्ट मला लेखक अ, बाळासाहेब गोरे आणि महेश बनसोड यांनी दिली आणि हा सिनेमा बनवण्यासाठी मला एक मुद्दा कळला की सव्वीस जानेवारीला आपण अ, किती साजरं करतो हे आपल्याला चांगलंच माहिती आहे, पण आपण वेगळ्या पद्धतीने साजरा करू शकतो सव्वीस जानेवारी. तर अ, ती यंग जनरेशनला एक अ, वेगळा थॉट आम्ही दिलेला आहे की अशा पद्धतीने जर आपण सव्वीस जानेवारी साजरा केली तर सगळ्या यंग पिढीला तो एक चांगला मेसेज जाईल. ह्या दृष्टिकोनातून हा सिनेमा बनवला.
सर
खूप चांगली कन्सेप्ट आहे, पण चौदा एप्रिल बाबासाहेबांची जयंती आता येते आणि ह्या जयंतीच्या मुहूर्तावरती हे सगळं काही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कारण सव्वीस जानेवारी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक वेगळं नातं आहे. ते आत्तापर्यंत कोणाला फारशा लोकांना माहीत नाही असं कळतं. तर तो एक मेसेज लोकांना जावा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सव्वीस जानेवारी हे काय नातं आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला तो एक चांगला संदेश मिळेल. ह्या दृष्टिकोनातून आम्ही तो एक सुवर्ण संधी साधलेली आहे.
सर तुम्ही सर्व धर्म समभाव या ठिकाणी एकोपा जपलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
माझा सिनेमा कुठल्याही जाती धर्मावर भाष्य करत नाही, तर काय एक चांगला मेसेज जातो आहे. कॉन्स्टिट्युन्सी कशासाठी यूज होते किंवा ती कोणत्या दिवशी आपण अंमलात आणली आहे याच्यावर भाष्य करते. कुठल्याही जाती धर्माला टार्गेट करून सिनेमा बनवलेला नाही.
धन्यवाद. दुसरं कोण आहे?
लेखकांना आपण.
कल्पना सूचनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग होता की अ, झोपडपट्टीमध्ये अ, जे कचरा गोळा करणारे लोक राहतात त्यांचं आणि सव्वीस जानेवारीचं काय नातं असू शकतं. अ, त्यांना सव्वीस जानेवारी असो किंवा पंधरा ऑगस्ट असो, त्यांना रोज सकाळी उठल्यानंतर कचरा गोळा केल्याशिवाय त्यांचं घर चालत नाही, त्यांच्या घरातल्या अडचणी दूर होत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये एखादी अ, मुलाची मुलीची काय इच्छा असू शकते, शिक्षणाबद्दल काय इच्छा असू शकते, सव्वीस जानेवारी नक्कीच सण काय आहे, तो कसा साजरा केला जातो आणि त्याच्यामध्ये आमचा सहभाग काय असला पाहिजे, असा हा मूळ गाभा घेऊन ही कथा पटकथा संवाद मी आणि बाळासाहेब गोरेंनी डेव्हलप केली आणि ती सिनेमाच्या रूपात आता तुमच्यासमोर डायरेक्टर साहेबांनी मांडलेली आहे. आणि हे सगळं करत असताना ह्याच्यासाठी लागणारं जे काही अ, खर्च आहे तो आमच्या निर्माते साहेबांनी केलेला आहे. आणि मी जास्त कथेबद्दल बोलणार नाही, कारण सिनेमा बघितल्याशिवाय तुम्हाला त्यात काय आहे ते कळणार नाही आणि त्याची एक मजा आहे सिनेमा बघताना जे ती मी तुमच्याकडून हिरावून घेणार नाही.
धन्यवाद.
अ, सिनेमा आहे आणि प्लस आमच्या डोक्यात आहे की अ, हा प्रत्येक जिथे जिथे गव्हर्नमेंटचे अवॉर्ड आहेत किंवा भारताच्या बाहेरचे जे काय अवॉर्ड आहेत तिथंपर्यंत तो पोचला पाहिजे, सर्वसामान्यापर्यंत पोचला पाहिजे आणि लोकांना कळायला हवं की तिरंग्याचं महत्त्व काय आहे. कारण आज आपण बघतो की काही अ, समाजविद्रोही माणसं तिरंग्याच्याबद्दल अपमान करताना दिसतात, संविधानाबद्दल अपमान करताना दिसतात. तर ते होऊ नये, लोकांच्यात एक प्रेमभावना निर्माण व्हावी असा हा उद्देश ह्या सिनेमामागचा आहे.
धन्यवाद.
हम आजकल छब्बीस जनवरी का बारे में कोई मतलब चाहे पंद्रह अगस्त हो या छब्बीस जनवरी, उसको हम प्रॉपरली सेलिब्रेट नहीं करते हैं। हमको लगता है कि हमें एंजॉय करने का दिन है, हॉलीडे का दिन है, बट रियली वो एक दिन हम स्पेशली हमारा देश के लिए देना चाहिए, वो कोई नहीं मानते हैं। और इतना ही नहीं है कि जो गरीब होते हैं उनको क्या प्रॉब्लम्स आते हैं, इन the sense like उन, उन लोग कुछ कोई छब्बीस जनवरी नहीं, पंद्रह अगस्त नहीं, वो तो सवेरे उठो तो जाओ तो उनका दिन चले। तो this is what हम लोग दिखाना चाहते थे, लाइक डायरेक्टर सर ने और राइटर सर ने, उन लोग ने सब ने मिलके, और इवन हमारे दोस्त म्यूजिक डायरेक्टर राजू राजू नकाजे सर ने, सब हमने मिलके ये पिक्चर बनाया है। एक अकेले का नहीं है, सबका एक कंट्रीब्यूशन है इस चीज़।
धर्माचे लोक अनेक सण उत्सव आपापल्या पद्धतीने साजरे करत असतात, पण आपल्या भारताचे दोन राष्ट्रीय सण आहेत, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट. त्या दोन्ही सणांचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि हे सण सर्व जाती धर्माच्या लोकांनी साजरे केले पाहिजेत. पण आपण बऱ्याचदा पाहतो की सव्वीस जानेवारी असो किंवा पंधरा ऑगस्ट, कधी कधी ते दुपारपर्यंत संपलेलं असतं.
नमस्कार.
पण काही लोकांच्या जीवनात हे राष्ट्रीय सण असले तरी जी काय व्यथा असते, जी काही कमाई असते ती करायलाच लागते. हा एक विरोधाभास आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतामध्ये अनेक जाती धर्माचं पालन अनेक ग्रंथांच्याद्वारे केलं जातं, पण भारतामध्येच फक्त एक अशी गोष्ट आहे जी बाबासाहेबांनी दिलेली आहे, संविधान.
क्या बात.
आणि हे संविधान हेच भारतातल्या सर्व जाती धर्मांना, पंथांना एकत्र बांधून ठेवतं. म्हणून हा सव्वीस जानेवारी महत्त्वाचा आहे. सव्वीस जानेवारी का महत्त्वाचा आहे? कारण ऑगस्टमध्ये पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं आणि सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणजे संविधान लागू झालं. स्वातंत्र्य मिळणे आणि संविधान लागू होणे याच्यामध्ये तीन वर्षाचा फरक आहे. सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, पन्नासला संविधान लागू झालं. म्हणजे या संविधानाचं महत्त्व ज्या दिवशी सुरू झालं त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गुणगान व्हायलाच पाहिजे. हा आमचा एक याच्यातून छोटासा संदेश आहे.
राजू नकाशे की आत्तापर्यंत खूप गाणी केली, खूप काही काम केलं, पण या एक पिक्चरचं एक नाविन्य असं होतं की ह्या तीनच गाणी आहेत आणि तिन्ही गाणी एक वेगवेगळ्या कलरची आहेत.
क्या बात.
त्यात महत्त्वाचं म्हणजे एक चॅलेंजिंग होतं संविधानाचं गाणं, त्यात बरेचसे प्रयत्न करून मग आमचे जे डिरेक्टर आहेत राज मोहिते, त्यांना ऐका कसं वाटते तुम्हाला, काय करायला लागेल, असं सगळ्या बऱ्याच गोष्टी त्याच्यामागे सगळ्यांची मेहनत आणि आम्ही पुरेपूर केलेले. आणि मला वाटतं ही तिन्ही गाणी तुम्हाला आवडतील असं मी समजून तुमच्यासमोर घेऊन आलेलं आहे. आणि खूप छान पिक्चर आहे आणि त्या पिक्चरमध्ये ज्या गाण्याच्या प्लेसिंग पण केलेल्या आहेत त्याही खूप छान आहेत. तुम्हाला गाणीही आवडतील आणि पिक्चरही बघायला आवडेल. नमस्कार.
धन्यवाद.
अ, सर्वांना नमस्कार, क्रांतिकारी जय भीम. खरं म्हणजे चळवळीत काम करत असताना मी एक चळवळीचा गायक आहे आणि या सव्वीस जानेवारी गीताचे जे संगीतकार आहेत ते आदरणीय आमचे दादा राघू राजू नकाशे दादा आहेत. तर त्यांची शोधच असा होता की बाबासाहेबांचं गाणं आहे तर बाबासाहेबांच्या चळवळीतलाच एखादा गायकाने गावं तर ते ते लोकांपर्यंत तसं पोहोचू शकेल, ह्या त्यांचा शोध होता आणि त्यांचा शोध माझ्यापर्यंत येऊन थांबला, हे माझं नशीब आहे. आणि माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पिक्चरचं गाणं जर मी गायलं तर बाबासाहेबांचं गायलं याचा अभिमान फार मोठा आहे मला.
हो हो हो
काय की लव सॉन्ग हे ते सगळं गात असतो आम्ही, पण चळवळीत काम करत असताना आपण बाबासाहेबांचं गाणं गातोय पहिलं आयुष्य.
काय सामाजिक संदेश द्याल तुम्ही आज या ठिकाणी?
एवढंच की जसं सव्वीस जानेवारी हा वेगवेगळ्या प्रकारे सर्वजण साजरा करतात, पण हा पिक्चर सर्वांना कसा साजरा करावा हे सांगण्यासाठी या पिक्चरचं नि निर्मिती केलेली आहे. आणि हा पिक्चर बघून त्यातून काहीतरी बदल घडेल या देशात असं मला वाटतं, कारण सध्याची सध्याची परिस्थिती संविधानासाठी फार वाईट आहे असं मला वाटतं. तर त्याने संविधानाचं महत्त्व लोकांपर्यंत पोचेल आणि तोच प्रयत्न दिग्दर्श दिग्दर्शकांनी केलेला आहे, डायरेक्टर तसेच आम्ही सर्वांनी केलेला आहे. पिक्चर बघा आणि त्याला भरभरून प्रेम द्या, एवढंच सांगेन.
किती महत्त्वाचं आहे त्या पूर्ण सिनेमामध्ये.
सस्पेन्स.
पण ह्या सिनेमाची एक नक्कीच गोष्ट सगळ्यांना सांगेन की हा सिनेमा सगळ्यांनी, आमचे लेखक आहेत बाळासाहेब गोरे, परत बनसोडे काका, ह्यांनी इतकं उत्तमरित्या लिहिलेलं आहे. आणि फक्त संविधान किती महत्त्वाचं आहे हे तर त्यांनी प्रामुख्याने लिहिलं आहे, पण बाकीच्या अशा खूप गोष्टी आहेत ज्याच्याकडे त्यांनी डोकावलेलं आणि ते सगळ्यांनी बघायला हवं. सगळ्यांनी त्याचा एक विचार करायला हवा की शिक्षण किती महत्त्वाचं आहे, रोजगार किती महत्त्वाचा आहे आणि संविधान हे प्रत्येकाला कशा पद्धतीने लागू पडतं, प्रत्येकाच्या आयुष्यात कशा पद्धतीने लागू पडतं, यावर खूप प्रामुख्याने हा सिनेमा लिहिला गेला आहे आणि आता बनवला गेला आहे. मी सर्वांना सांगेन की प्लीज हा सिनेमा बघा. यात भरपूर लोकांचे कष्ट आहेत. आमचे सर्व सर्वे सर्व आमचे राज सर यांनी फार मेहनत केली आहे या सिनेमासाठी. आमचे सगळेच म्हणजे म्युझिकचे सर.